नमस्कार मैत्रिणींनो, VIP क्वीनमध्ये तुमचे परत एकदा स्वागत आहे. ॲक्च्युली आज आपण आपला जो रिझल्ट आहे स्पर्धेचा तो आपण अनाऊन्समेंट करणार आहोत. तसंही आपला एक बाकी आहे अजून, ज्याच्यामध्ये आपण पैठणी ठेवलेली आहे आणि आपण थोडंसं आज बोलूयात, ठीक आहे. VIP queen हे जे आपलं टॅगलाईन आहे, तर त्याचबरोबर आपल्या ज्या कंपनीचं नाव आहे ते आहे श्रीलाभ एंटरप्रायझेस, जे पूजा सामग्रीमध्ये आपण वर्क करत आहोत. आणि हे जे वर्क आहे हे पूर्ण हँडमेड आहे आणि कंपनीला हे जास्त प्रमाणामध्ये लागत आहे. त्यामुळं कंपनी काय करते, ज्या महिलांना घर बसल्या काहीतरी काम हवं आहे त्या महिलांना हे काम देते. आता यामध्ये फ्रॉड आहे का, खरं आहे का, खोटं आहे का, हे स्वतः तुम्ही इन्क्वायरी करायची, पहिले स्वतः चेक करायचं. तुम्हाला विश्वास असेल तर कंपनीला जॉईन व्हायचं, अन्यथा नाही व्हायचं जॉईन, ठीक आहे. तुम्हाला जॉईन व्हायचं, तुम्हाला काहीतरी काम करायचं आहे तर त्याचे तुम्हाला निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. आम्ही फक्त एवढंच सांगू प्लॅटफॉर्म कसा आहे, प्लॅटफॉर्ममध्ये काय काय होणार आहे हे तुम्हाला तेवढंच सांगू. कच्चा माल कंपनी देणार आहे, तयार माल कंपनी खरेदी करणार आहे, पण कच्चा माल तुम्हाला खरेदी करायचा आहे, तयार माल कंपनी खरेदी करेल. जॉईनिंग होण्यासाठी काही प्रोसेस आहे, काही जॉईनिंग होण्यासाठी आपण एक छोट्यातली छोटी अमाऊंट जसं की 850 रुपयापासून ते आपण 5000पर्यंत आपल्याकडे जॉईनिंग आहेत, ठीक आहे. आता त्याचबरोबर कंपनी फ्रँचायझी पण देते. ॲक्च्युली विषय असा होता की आपण मेंबरशिपला एक फ्रँचायझीसारखं काम दिलं होतं, म्हणजे मेंबरसुद्धा काय करू शकत होता, एखाद्या महिलेला काम देऊ शकत होता, त्याच्यामध्ये त्यांना काय मिळत होतं, पैसे मिळत होतं. आणि मेंबरशिप कितीची हो, फक्त 850 रुपयाची. त्यामध्ये सुद्धा भरपूर महिलांनी 3000, कोणी 4000, कोणी 5000, कोणी 1200, कोणी 1500 अशी अमाऊंट काढली आणि छान ते कमवावे म्हणूनच कंपनीनं काही निर्णय घेतला की बाबा मोठे मोठे फ्रँचायझी देऊन मोठ्या लोकांना पैसा देण्यापेक्षा ज्या महिला घरी बसून काम करतात त्या महिलांनाच हा पैसा गेला तर काय वाईट आहे. नाहीतर आपल्या कंपनीच्या फ्रँचायझी घेण्यासाठी लोक आतुर आहेत की बाबा तुमची फ्रँचायझी आम्हाला आमच्या सिटीमध्ये द्या, आम्ही त्याच्यावर वर्क करू. कारण की लोकांकडं इन्व्हेस्टमेंट करायला खूप जास्त पैसा आहे, पण त्यांना लागतो तो काय, योग्य तो प्लॅटफॉर्म. आणि आपला जो प्लॅटफॉर्म आहे तो खूप योग्य आहे. तुम्ही फक्त एक ॲडव्हर्टाइजमेंट तुमच्या स्टेटसला ठेवून बघा की घरबसल्या तुम्हाला हे काम मिळतंय, तुम्ही परेशान होईल इतकी इन्क्वायरी तुम्हाला येतील, कारण की प्लॅटफॉर्मच आपला तसा आहे. पण यामध्ये झालं असं की काही महिलांनी डायरेक्टली त्यांना इन्कम एवढं कंपनी देऊनसुद्धा महिलांची जी भाषा आहे, मान्य आहे की आपण महिला आहोत है ना, आपली भाषा आहे, आपली जी बोली आहे ती घरापर्यंत ठीक आहे, पण ज्यावेळेस आपण कुठेतरी एक वर्क करतो, प्रोफेशनल लेवलला जातो, त्यावेळेस आपली जी भाषा असते ना ते खूप शांततेत, खूप शुद्ध हवी है ना. म्हणजे विषय हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं झालं की काही 2-4 गोष्टी ह्या वीकमध्ये घडल्या आणि विशेष म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की सण चालू आहेत. मी पण एक महिला आहे, माझ्याही घरी सण आहे आणि विशेष माझ्या घरामध्ये करणारी मी एकटीच आहे. त्याच्यामुळं 1 वीक माझ्याकडून बऱ्याचशा गोष्टी अवॉइड झाल्या. अवॉइड म्हणजे काय की कुरिअर काही न जाणे किंवा पेमेंट्स असतात त्यांचे कॅल्क्युलेशन्स करणे, या गोष्टींसाठी मलाही वेळ नाही भेटला. त्यामुळे आपण ह्या संडेला पेमेंट्स करणार होतो. तर बऱ्याचशा महिलांचे काही वेगळेच मॅसेजेस आले, आमचे पेमेंट करणार की नाही करणार, कधी करणार, कसं करणार, मग असं असतं का, मग तसं असतं का, म्हणजे या ज्या काही गोष्टी घडतात है ना, तर यामध्ये काय होतं की जी मानसिकता आहे, आम्ही पण महिला आहोत, आमची टीम पण सगळ्या महिलाच आहेत, सगळ्यांना सण आहेत, सगळ्यांच्या घरांमध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स असतात, कोणाचं काय असतं, कोणाचे काय प्रॉब्लेम्स असतात, थोडंसं पेशन्स. आणि तसंही आज रविवार आहे, रविवारी आपण सांगितले संध्याकाळी 12पर्यंत तुमचं पेमेंट होणार आहे है ना. आणि ज्यावेळेस मी एक ओनर आहे तर ओनर मी त्याच वेळेस घडले की ज्यावेळेस मी छोटं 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 स्टेप बाय स्टेप पायऱ्या चढले, लोकांच्या इथे मी पण जॉब केला आहे, त्यानंतरच मी एक ओनर बनलेली, मी अशीच ओनर नाही झालेली. माझ्या छोट्या छोट्या गोष्टींमधून मी ज्यावेळेस करते त्यावेळेसच मला सगळ्या गोष्टींचा अनुभव येतो. आणि विशेष म्हणजे तुमच्याकडे जे सॅम्पल येतं ना, ते सॅम्पल मी स्वतः तयार करते, ते सगळे सॅम्पल्स मी स्वतः तयार करते आणि तुम्हाला सॅम्पल्स पाठवते, का तर तुमच्या चुका नाही व्हाव्या म्हणून. मग ते सॅम्पल बनवण्यासाठी मलाही तर बनवावं लागत असेल, तुमच्यासारखंच मलाही हँडमेड बनवावं लागत असेल. आपल्याकडे दिवसभरामध्ये 25 ते 30 जॉईनिंग आरामात होतात, तर 25 ते 30 जॉईनिंग म्हणजे 25 पॅकेट फुलवाती, 25 पॅकेट लांबवाती, 25 पॅकेट वस्त्रमाळी, हे सॅम्पल्स मलाही बनवावं लागतं रोज. माझ्याकडे वर्कर आहेत ना, खूप आहेत, पण तरीही मी माझ्या हाताने तुम्हाला ते बनवून पाठवते, का तुमच्या चुका नाही व्हाव्या म्हणून. मला गरज नाही आहे या गोष्टींची, कारण की माझ्याकडं वर्क भरपूर आहे, पण तरीही मी तेवढ्या वेळात वेळ काढून मी तुमच्यासाठी या सगळ्या गोष्टी नक्की करते है ना. कारण असं आहे, कारण की आपल्याला जो माल हवा आहे तो योग्यच प्रकारे हवा आहे. आपल्याकडं भरपूर सारे व्यापारी आहेत की ज्यांना आपल्याकडून माल हवा आहे, आपण देऊ नाही शकायला लागलो. म्हणजे महिलांना किती काम आहे आपल्याकडे है ना. पण माझी अशी इच्छा आहे की तुम्ही ज्यावेळेस कंपनीला जॉईन होतात ना, तर चांगल्या मनाने चांगल्या हेतूने जॉईन व्हा. काम करायचं आहे, व्यवस्थित काम करा. स्वतः 850 रुपयापासूनचं ट्रायल घ्या, नंतर मोठं डिसिजन घ्या. तुम्हाला म्हणत नाही आम्ही की तुम्ही खूप पैसा टाका हे कंपनीमध्ये आणि मग जॉईन व्हा. तसेही तुम्ही जॉईनिंग केल्यानंतर कंपनी तुम्हाला रिप्लेसमेंटमध्ये ॲज अ गिफ्ट पाठवते की तुमचा पैसा कुठे लॉसमध्ये जाऊ नये म्हणून, एवढी काळजी कंपनी घेते. आता कुठे जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर एवढी जेन्युइन कंपनी तुम्हाला कुठे भेटणार नाही. आता ह्या ज्या अशा काही महिला असतात त्या मग सोशल मीडियावर अशा काही टाकतात, येतात, जॉईन होतात, पैसेही कमवतात आणि पैसे कमवूनही त्यांची जी मानसिकता असते ती ते सोशल मीडियावर जाऊन बडबड करतात. आता माझ्याकडे जस्ट भरपूर काही प्रूफ आहेत, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, मला काही फरक पडत नाही.
कारण की मी माझा बेस चांगला बनवलेला आहे. कोणी जॉईन झालं, कोणी नाही जरी झालं तर कंपनी तेवढा माल प्रोव्हाइड करू शकेल इतकं त्यांनी मॅनपॉवर छान बनवून ठेवलेलं आहे. इथे तुम्हाला काय वर्क करायचे, तुम्हाला आमच्याशी जॉईन व्हायचे की नाही व्हायचे? आमच्याशी जॉईन व्हायचे तर तुम्हाला नियमावली ही नक्कीच पाळावी लागेल. जे मेंबर नियमावलीच्या बाहेर जाईल तो मेंबर कंपनीमधून ब्लॉक होईल, त्याला कुठल्याही प्रकारे कंपनी त्याचा माल खरेदी करणार नाही, त्याला कुठलेच काम देणार नाही. नियमावली काय आहे की तुमचा जो टाईम आहे, दिलेला टाईम आहे, त्या टायमिंगमध्ये तुम्हाला कंपनी सर्व प्रोव्हाइड करते. तुमचा माल आमच्याकडे आला, 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला पेमेंट मिळतं. जे तुमचे कमिशन्स असतात तेही तुम्हाला रविवारी मिळतात. त्याच्यामध्ये पण काही टर्म्स कंडिशन अशा आहेत की तुमचे कमीत कमी 1,500 रुपये त्याच्यामध्ये तुमच्या वॉलेटमध्ये 1,500 रुपये असणं कंपल्सरी गरजेचं आहे. जर तुमचे 1,500 रुपये असतील तुमच्या वॉलेटमध्ये तर तुम्हाला त्याचं कमिशन मिळेल, अन्यथा तो तुम्ही तो विड्रॉल जोपर्यंत 1,500 रुपये होत नाहीत तोपर्यंत तुम्ही तो विड्रॉल लावायचा नाही आहे. ही अटच आहे आता कंपनीची. इतके दिवस कंपनीने काय केलं, तुमचे 200-300 रुपये जरी असेल तरी कंपनी तुम्हाला प्रोव्हाइड करत होती. पण ह्या छोट्या छोट्या अमाऊंट्समुळं काय व्हायला लागलं, मोठे मोठे जे अमाऊंट्स पाठवायचे आहेत तर ते त्याला फोनपेला, गुगल पेला प्रॉब्लेम्स येऊ लागला. त्यामुळं तुमचं जर जे आणि जे तुमचे जे पेमेंट्स होतात, जे कमिशन्स मिळतं तुम्हाला, ते कमिशन याच्यासाठी दिलं जातं की तुम्ही जर एखाद्या महिलेला जर जॉईन करत असाल तर तिला पूर्ण नियमावली व्यवस्थित समजून सांगा, तिला कसं काम करायचं हे व्यवस्थित समजून सांगा, त्यानंतर तुम्ही त्या महिलेला जॉईन करा. जॉईन केल्यानंतर पूर्ण जिम्मेदारी तिच्या घरापर्यंत, तिचं पार्सल पोहोचेपर्यंत जिम्मेदारी तुमची असते की तुम्ही काळजी करायची आहे की तिला ते पार्सल गेलं आहे का, तिच्याकडे पोहोचलं आहे का, ही सगळी जिम्मेदारी तुमची असते. त्या महिलेने कंपनीला या संदर्भामध्ये कुठलाही फोन कॉल्स केला नाही पाहिजे, ही जिम्मेदारी तुमची असते. हां, एकदा त्या महिलेला जर ते पार्सल पोहोचल्यानंतर ती कंपनीला पाठवते व्हिडिओ, त्यावेळेस कंपनीची जिम्मेदारी काय असते, तिला ट्रेनिंग व्हिडिओ पाठवणे आणि नंतरची प्रोसेस तर सगळ्या गोष्टी कंपनी करून घेते. पण जोपर्यंत तिला पार्सल पोहोचत नाही तर ते पूर्णपणे जिम्मेदारी असते तुमची. पण ठीक आहे, आपण याच्यावर आता एक आपण असं सोल्युशन काढलं आहे. आता कंपनी सरळ सरळ फ्रँचायझी देणार आहे. जेवढे मेंबर सध्याला जॉईन आहेत कंपनीमध्ये ते मेंबर महिलांना जोडू शकतात, पण जे नवीन मेंबर जॉईन होणार आहेत ते महिलांना जोडू शकत नाहीत, ते शकणार नाहीत. त्यांनी फक्त व्यवसायासाठी कंपनीकडे जॉईन व्हायचं आहे, व्यवसायासाठी जॉईन व्हायचं आहे. कच्चा माल कंपनी तुम्हाला देईन, तयार माल तुम्ही कंपनीकडं करायचा आहे. आणि सरळ सरळ आता सरळ कंपनी एक काम करत आहे की प्रत्येक सिटीमध्ये फ्रँचायझी देणार आहे, तर त्या फ्रँचायझीमार्फतच सगळ्या गोष्टी होतील. ज्यांना कमिशन्स हवं आहे किंवा कमिशनमध्ये काम करायचं आहे त्यांनी सरळ सरळ कंपनीची फ्रँचायझी घ्यायची आणि कमिशन बेसवर काम करायचं आहे की महिलांना रोजगार देण्याचं. ठीक आहे, तर आज काही अशा गोष्टी घडल्या, त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवला. आणि आपण आता परत येऊयात आपल्या स्पर्धेकडे आणि स्पर्धेमध्ये कोण कोण विजेते झालेले आहेत ते पण बघूयात. बऱ्याचशा महिलांनी तिथेही सजेशन दिलंय मला, कोणाचा नंबर काढायचा, कोणाचा नंबर नाही काढायला पाहिजे. पण मी ॲक्च्युली मला खूप सारे अनुभव असल्यामुळं आणि स्पर्धा मी ठेवली आहे, मी ओनर आहे, तर ॲज अ माझं पण तेवढा अधिकार आहे की वस्तू मला द्यायची आहे तर कुठल्या कॅटेगरीला द्यायची आहे, कुठल्या महिलेला द्यायची आहे, कुठल्या कलेला द्यायचे, हे माझं वैयक्तिक डिसिजन असणार आहे. त्याही मध्ये मला महिलांनी भरपूर काही मेसेजेस केले की मॅडम तुम्ही हे चुकीचं केलं, हे बरोबर केलं. त्या ज्या वस्तू देते मी त्यालाही मलाच पैसा द्यायचा आहे, म्हणजे त्याचं डिसिजन तर मी घेऊ शकते ना, बरोबर आहे. त्याचं डिसिजन तर मला घेणं आहे की मला कुणाला गिफ्ट द्यायचं आहे किंवा मला कुठल्या कलेला गिफ्ट द्यायचं आहे. आणि या स्पर्धेमध्ये आमच्या टीमने तर कुठल्याच टीमने भाग नाही घेतलेला, ॲक्च्युली मेंबर्सनीच सगळ्या भाग घेतलेला आहे. आमच्या टीममधील एकही व्यक्तीने त्या स्पर्धेमध्ये भाग नाही घेतला की बाबा चला आपण आपल्याच टीममध्ये गिफ्ट वाटूयात, असे आम्ही काही केलेलं नाही आहे. सगळे मेंबर्स आहेत, मेंबर्सचे नावं सांगते कोणी काय काय गिफ्ट जिंकलेलं आहे. दुसरी गोष्ट की जी स्पर्धा असणार आहे आपली नंतरची पैठणीची जी आहे आपली, की जे वेशभूषा आहे, मराठमोळी वेशभूषा आहे, तो वेशभूषा स्वतः गेटअप करायचा त्याचा आणि थोडंसं एक व्हिडिओ बनवायचा आहे की तुम्ही कुठे जॉईन आहात आणि तुम्ही जे आज वेशभूषा केली ते का केली आहे, तर एक छोटीशी क्लिप बनवायची आहे तुम्हाला आणि त्यानंतर ती क्लिप तुम्हाला मला पाठवायची आहे. मग ती आपण त्याच्यावर निर्णय घेणार आहोत की कोणाचं लक निघतो, कोणाला पैठणी मिळणार आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी मी आज डिस्कस केल्या, तर कोणाला जर काही चुकीचं वाटलं असेल तर सॉरी, पण ॲक्च्युली खूप आम्हालाही त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा की आम्ही एवढं सगळं करूनही जर महिला अशा बोलत असेल तर महिलांसाठी कशाला काम करायचं, हा आम्हालाही प्रश्न पडतो. म्हणून असं करू नका. जर जॉईन व्हायचं असेल तर मनातून जॉईन व्हा. पैसा कमवायचा, सगळ्यालाच पैसा कमवायचा आहे. 2-4 हजार रुपये कुठे जात नाहीत आपले. आणि 700-800 रुपये जॉईनिंग फीस आहे तर काहीच शून्यातच आहे. 700-800 रुपयाची तर आपण साडी पण घेत नाही, <laughs> आपण साड्यासुद्धा 1500-1500 रुपयाच्या घेतो, बरोबर आहे, 1500च्या प्लस पुढं. आणि मी आता मेंबर्सचे नाव सांगते. सगळ्यात प्रथम बक्षीस आहे आपलं गणपती डेकोरेशनचं होतं. रंजना ताईंचा नंबर आलेला आहे, त्यांना इयरिंग्स मिळणार आहेत. त्यानंतर मोदक डेकोरेशन होतं, त्याच्यामध्येही मला भरपूर प्रश्न आले की असं मोदक तसे मोदक, पण ठीक आहे. प्रांजल ताई ज्या आहेत त्यांचा नंबर आलेला आहे, त्यांना बँगल्स भेटणार आहेत. सगळ्यांना कुरिअर जाणार आहेत, आणखीन हे कुरिअर निघलेले नाही आहेत पण नक्की जाणार आहेत, त्यांचे रिव्ह्यू येऊन जातील आपल्याला. त्यानंतर शिवकन्या आहे पूजा थाली, त्यांनी खूप मेहनत केली आहे, म्हणजे त्यांनी खूप सारे फोटोज मला पाठवलेले आहेत. विशेष म्हणजे पूजा थाली, त्यांना नथ आणि आणखीन त्याच्यासोबत एक सरप्राईज गिफ्ट जाणार आहे. रुपाली साखरे, महालक्ष्मी डेकोरेशन. ॲक्च्युली ह्यांचं जे आहे हे तुम्ही परत सगळ्यांनी बघा. यांनी बचत गटाची थीम टाकलेली आहे आणि त्याच्यातून खूप सुंदर मेसेज महिलांपर्यंत पोहोचवला. ॲक्च्युली ते मला खूप आवडलं त्यांचं, त्यामुळे त्यांचं डेकोरेशन्समध्ये नंबर निघलेला आहे. त्यांना गिफ्ट आहे मंगळसूत्र, 1 ग्राम आहे. प्रत्येक गोष्ट 1 ग्राम ज्वेलरी, 1 ग्राम जी ज्वेलरी असते ती दिली जाणार आहे. मंगलाताई आहेत, त्यांनी रांगोळीमध्ये त्यांचा नंबर आलेला आहे. त्यांचाही छान रांगोळी काढली त्यांनी. त्यांना आपण पैंजण गिफ्ट करत आहोत. आणि विशेष म्हणजे आता फक्त एक स्पर्धा राहिली आहे, त्यांचा आपण बघूयात कोणाचा नंबर येतो. सगळ्यांना जे गिफ्ट्स आहेत ते वेळेत मिळतील. आणि आणखीन याच्यामध्ये सगळ्यांनी व्यवस्थित काम करा, नियमामध्ये काम करा. आम्हीही महिला आहोत हे थोडंसं लक्षात राहू द्या की महिला आहेत आणि आता थोडेसे सण आहेत, मागं पुढं होणारच झालं दिवाळीपर्यंत, थोडंसं मॅनेज करा. आणि त्यानंतर तर आपलेच तयारी करावी लागते आपल्याला पुढच्या सीझनची, तर जोरात काम करावं लागतं. तर ठीक आहे, thank you.